अंगराजांना कलिंग देशात जाऊन 3 सप्ताह झाले होते. शेवटी एक मासानंतर युवराज दुर्योधनाचा खास विश्वासू अग्रदूत प्रभंजन हस्तिनापुरात काशीपुरची सविस्तर वार्ता घेऊन आला. त्याच्या तोंडून त्या सर्व घटनांचा वृत्तांत ऐकताना मला अनेक संमिश्र भावनांचा साक्षात्कार होत होता. प्रभंजनानं जे जे काही सांगितलं होतं ते ते ऐकून माझ्या पतीच्या शौर्याचा, औदार्याचा आणि मित्रप्रेमाचा मला फार फार अभिमान वाटू लागला. कलिंगाच्या युवराज्ञीच्या स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे काशीपुरात जमा झाले होते. ते काशीपूर हस्तिनापुराच्या पार पूर्वेला कितीतरी शेकडो योजनांवर होतं. तेथून काही योजन अंतरावरच पूर्व समुद्र होता. एवढ्या दूरवरच्या राज्यात सर्व पराक्रमी राजे राजकन्या भानुमतीच्या सौंदर्याची ख्याती ऐकूनच जमा झाले होते. त्यात जरासंध, शृगाल, क्रथ, शिशुपाल, दंडधार असे अनेक पराक्रमी नरश्रेष्ठ होते. मात्र स्वयंवरासाठी कोणताही पण मांडण्यात आला नव्हता. युवराज्ञी भानुमती हातात वरमाला घेऊन स्वयंवराच्या मंडपातून फिरणार होती. तिला जो कोणी आपला पती होण्यास योग्य वाटेल त्याच्या गळ्यात वरमाला घालून ती त्याच्या चरणांवर आपलं जीवनपुष्प अर्पण करणार होती. सर्व आमंत्रित राजांनी स्वयंवर मंडप भरताच ती ठरल्याप्रमाणे हाती वरमाला घेऊन मंडपात आली. सर्वात प्रथम राजा शिशुपाल होता. त्याच्यावर एक ओझरता नेत्रकटाक्ष टाकून ती पुढं सरकली. त्यानंतर शृगाल होता. त्यालाही तिनं अमान्य केलं. त्याच्यासमोरून ती राजा दंडधारापुढे उभी राहिली. पण त्याच्या आरक्त नेत्रांमुळे तिनं त्यालाही निवडलं नाही. त्यानंतरचं आसन होतं मगधांच्या विशालकाय राजा जरासंधाचं. पण भानुमतीनं त्यालाही अमान्य केलं. पाचव्या आसनावर होते राजा दुर्योधन. त्याच्या मागे माझे पतिदेव उभे होते. दुर्योधनासमोर येताच भानुमतीनं मान उंचावून त्यांच्याकडे पाहिलं आणि क्षणभरातच तिची दृष्टी त्याच्या मागे उभ्या असलेल्या माझ्या सर्वस्वावर गेली. ती एकटक त्यांच्याकडे पाहते आहे हे पाहून युवराज दुर्योधन झटकन आसनावरून उठले आणि कुणाला काही समजायच्या आतच त्यांनी भानुमतीच्या कोमल कटीभोवती आपल्या भक्कम बाहूंचा बळकट विळखा घालून तिला अलगद आपल्या खांद्यावर उचलून घेतलं आणि ते सर्वांना उद्देशून मोठ्यानं ओरडले, पूर्वी पितामह भीष्मांनी जशी काशी राज्यातून माझ्या महामातेला उचलून नेली, तशीच आज माझ्या दंडाच्या बलावर मीही कलिंगांची राजकन्या उचलून नेत आहे. कुणात सामर्थ्य असेल त्यानं कुरूंच्या राजदंडाशी दोन हात करावेत. सर्व राजे उठून उभे राहिले. मंडपाच्या प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या दोन चार राजांना एका हातानं बाजूला सारीत युवराज दुर्योधन चापल्यानं प्रवेशद्वाराच्या बाहेर पडले आणि डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोच सत्यसेन दादानं प्रवेशद्वाराशी उभ्या केलेल्या दुर्जय रथात ते धडपडणाऱ्या भानुमतीला फुलासारखं अलगद घेऊन चढले. सत्यसेन दादाचं रथाचे घोडे पिटाळणे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी क्रुद्ध झालेले काही राजे प्रतिकारासाठी प्रवेशद्वाराकडे धावू लागले. पण प्रवेशद्वारावर अंगराजांनी केव्हाच पुढं होऊन अडविलं होतं. प्रवेशद्वारात अंगराजांना पाहताच शिशुपाल ओरडला, अंगराज कर्ण, द्वारातून दूर व्हा. हा सर्व क्षत्रियांचा घोर अपमान आहे. शिशुपाल, तुम्ही सर्व क्षत्रिय आहात तर मग राजा दुर्योधनाच्या या मित्राबरोबर, सूतपुत्र कर्णाबरोबर प्रथम दोन हात करा. लक्षात ठेवा, राजा दुर्योधन हे कर्णाच्या म्यानात ठेवलेलं कुरूंचं भक्कम खडग आहे. खडगाला हात घालण्यापूर्वी सामर्थ्य असेल तर प्रथम म्यान दूर करा. शिशुपालासह क्रथ, शृगाल असे एकदम 6 राजे अंगराजांवर चालून आले. स्वतः प्रभंजन अंगराजामागे उभा राहून त्यांना हवे ते बाण सतत पुरवीत होता. धनुष्यातून निघणाऱ्या बाणांनी ते 10 जण धुक्यानं नदीच्या पात्रात झाकलं जातं तसे क्षणात झाकले गेले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. शिशुपालासह सर्वजण एकट्या अंगराजांवर हवे तसे बाण फेकू लागले. पण त्यांच्या बाणांचा काहीच प्रभाव पडत नव्हता, कारण अंगराजांची त्वचा अभेद्य होती. सर्वजण बाणांची फेक करून करून शांत झाले. प्रवेशद्वाराच्या दिशेनं एकही राजा एक सूतभरही पुढे सरकू शकला नाही. उलट अंगराजांच्या अमोघ बाणांनी दंडधार आणि शृगाल यांची प्राणांतिक जखमा झाल्या होत्या. एका घटकेनंतर शिशुपालांच्या लक्षात सर्व प्रकार आला. हातातील धनुष्य फेकून देऊन तो असह्य संतापानं ओरडला, हा अंगावर जन्मजात अभेद्य कवच असलेला अंगराज कर्ण आहे. याला तीक्ष्ण शस्त्रानं तोडू म्हटलं तरी तुटणार नाही. युवराज्ञी आता कायमची गेली. मित्रहो, निदान प्राण तरी गमावू नका. विषारी भुजंग डसावा तसे सर्व राजे किंचाळून स्तब्ध झाले. सर्वांच्या चर्या म्लान झाल्या. एखाद्या मत्त हत्तीसारखं विशाल शरीर असलेला जरासंध धनुष्य फेकून तसाच पुढे घुसला आणि दंडावर तळहातानं शड्डू ठोकून आव्हानपूर्वक म्हणाला, अभेद्य कवचाची ढाल घेऊन लढणाऱ्या कपटी कर्णा, मी मगधांचा राजा जरासंध तुला द्वंद्वयुद्धासाठी आव्हान देतो आहे. सूतकुलात जन्मलेल्या या दुर्योधनाच्या आश्रयाखाली वाढलेल्या भूछत्रा, क्षत्रियांच्या कुलवान स्त्रिया म्हणजे केव्हाही रथाला जोडता येतील अशा दीनवाण्या घोड्या वाटल्या की काय तुला? ये खाली ये. जरासंधा, हे कवच काढून फेकून देता आलं असतं तर ते फेकून देऊनही मी तुला आत्ताच दाखवून दिलं असतं की कवचाशिवाय कर्ण हा सुद्धा अजिंक्य कर्ण आहे. क्षत्रिय म्हणून उन्मत्त बनलेल्या वृषभा, पांचालीच्या स्वयंवरात धनुष्याखाली घासून झिजलेल्या पायांच्या टाचा आठवून पहा. द्वंद्वयुद्ध म्हणजे मरण आहे याची जाणीव ठेवून जीभ उचल. सूतपुत्रा, भगवान शंकराची आराधना केलेला मी अजिंक्य द्वंद्वयोद्धा आहे हे विसरलास की काय? अजगरानं हरीण मोडावा तसा मी तुला हा हा म्हणता मोडून टाकीन. त्यानं परत आव्हानपूर्वक शड्डू ठोकला. सर्व राजांनी श्वास रोखले. अंगराजांनी अंगावरचं उत्तरीय प्रभंजनाच्या खांद्यावर फेकून अधीर्याच्या काचा कसल्या. त्याच्या कानातील कुंडलं तप्त लाल झाली. शरीर भरतीचा समुद्र फुगतो तसं फुगू लागलं. उभयतांच्या चित्तथरारक द्वंद्वाला सुरुवात झाली. स्वयंवराचा मंडप द्वंद्वयुद्धाचं मल्लमंडल झालं. जरासंध दात ओठ खात क्षुधार्त वाघासारखा अंगराजावर चालून गेला. पण एखादा विशाल सागर आपल्या शरीरावर चढू पाहणाऱ्या ओढ्याला जसा मागे फेकून देतो तसा त्यांनी त्याला सहज दूर फेकून दिला. परत तो पवित्रा घेऊन मंडल घेऊ लागला. उगाच खिजविणारे शड्डू ठोकू लागला. पण 10-15 पळातच अंगराजांनी त्याला आपल्या भक्कम मांडाखाली घेतला. आपल्या बलवान हातांचे दोरासारखे पाश करून ते जरासंधाच्या गळ्याभोवती आवळायला सुरुवात केली. श्वास कोंडल्यामुळे जरासंध डोळे पांढरे करू लागला. तो बाहुकंटक डाव होता. त्या पकडीत जरासंधाचा सरळ सरळ अंत होणार होता. स्वयंवराच्या मंडपात एका क्षत्रिय सम्राट राजाचा बली पडणार होता. जरासंधानं हात उंचावून मदतीची आर्त मागणी केली, पण कुणीच पुढे यायला धजेना. महाराज चित्रांगदाच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. त्यांच्या मनाचा एक कोपरा मात्र सुखावला होता. त्यांची कन्या अंगराजांसारखे बलशाली वीर असलेल्या कुरुराज्याची महाराणी होणार होती. झटकन पुढं होत त्यांनी माझ्या पतिदेवांचं अक्षरशः पाय धरले. अत्यंत गयावया करीत म्हणाले, अंगराज कर्ण, सम्राट जरासंध शरण आले आहेत. त्यांना जीवनदान द्या. मगधांच्या सीमा आमच्या राज्याला लागूनच आहेत. त्यांच्या आमच्या संबंधात राजकीय वैर नको. अंगराजांनी जरासंधाला जीवनदान दिलं. बाहुकंटकाची गोफण ढिली झाली. सर्वांना वाटलं होतं की मुक्त होताच जरासंध खजील होऊन अवमानानं खाली मान घालून निघून जाईल. पण घडलं ते उलटंच. डावातून मुक्त होताच जरासंधानं अंगराजांना कडकडून आलिंगनच दिलं. त्यांचा उजवा हात हातात घेऊन तो वर उंचावीत तो म्हणाला, अंगराज कर्ण आजपासून मगधांच्या जरासंधाचे प्राणप्रिय स्नेही आहेत. मी माझ्या राज्यातील मालिनी नगर या अचाट साम्राज्याच्या द्वंद्वयोद्ध्याला देणगी म्हणून घोषित करतो आहे. यासारख्या शरीर सामर्थ्याचा एकही कुशल द्वंद्वयोद्धा मी अद्याप पाहिलेला नाही. अंगराजांनीही जरासंधाला आलिंगन दिलं. हा हा म्हणता ही वार्ता काशीपूर राजनगरात पसरली. नागरिकांची झुंडीच्या झुंडी अंगराजाचं दर्शन घेण्यासाठी कलिंगाच्या राजवाड्यावर येऊ लागल्या. अंगराजांनी चित्रगदांना सांगून युवराज दुर्योधन व त्यांची कन्या भानुमती यांचा ठिकाणा शोधून काढला. राजकुमारी भानुमतीला घेऊन सर्वजण महानदीच्या किनाऱ्यावर अंगराजांची मार्गप्रतीक्षा करीत थांबले होते. त्यांनी कलिंगाच्या अमात्यांनी सर्व वृत्तांत सांगून सन्मानानं परत राजवाड्यावर आणलं. काशीपुरातल्या नगरजनांनी राजकुमारी भानुमतीला हस्तिनापूरची महाराणी म्हणून घोषणा देऊन निरोप दिला. मधून मधून ते माझ्या पतिराज अंगराज कर्ण म्हणून जयघोष करीत होते. नगरजन फुलं उधळीत असतानाच सर्वांनी काशीपूर सोडलं होतं. प्रभंजनानं तो सर्व वृत्तांत जवळून पाहिल्यानं रसाळपणे मला ऐकविला होता. केवळ मी वार्ता सांगण्यासाठीच तो घोडा फेकीत सर्वांपुढं नगरात आलो होतो. तो म्हणाला, महाराणी, अंगराज आहे तोपर्यंत कुरूंची मान अशीच उन्नत राहील. नव्या महाराणीच्या स्वागताची तयारी करा. अंगराजांना ओवाळण्यासाठी पंचदीप उजाळा. स्वयंवराला गेलेले योद्धे भानुमतीसह हस्तिनापूरच्या सीमेवर गंगाकाठी आल्याची वार्ता हस्तिनापुरात पसरली. त्यांच्या स्वागतासाठी सर्वांची एकच धांदल उडाली. नव्या युवराज्ञीचं दर्शन घेण्यासाठी आतुरलेले नगरजन हातात फुलांच्या माला घेऊन राजमार्गावर गर्दी करू लागले. राजकन्या भानुमतीची आता युवराज्ञी भानुमती झाली होती. हस्तिनापुराच्या विशाल वैभवी साम्राज्याची युवराज्ञी. शेवटी एका सुशोभित केलेल्या राजहत्तीवरच्या अंबारीत बसलेले युवराज दुर्योधन नगरातून राजवाड्यासमोर आले. त्यांच्या उजव्या हाताजवळ अंगराजही होते आणि डाव्या हाताला युवराज्ञी भानुमती होत्या. त्यांच्या डाव्या हाताला आणखीही एक स्त्री होती. ती बहुधा युवराज्ञी भानुमतीची आवडती सखी असावी. त्याशिवाय तिला त्यांनी अंबारीत घेतलीच नसती. ती भानुमतीपेक्षाही सौंदर्यवती होती. राजवाड्याच्या भव्य महाद्वारात राजमाता गांधारीदेवींनी नूतन वधूवरांना ओवाळलं. ओघाओघातच दोघे बाजूस उभ्या असलेल्या भानुमतीच्या सखीला आणि अंगराजांनाही ओवाळण्यात आलं. ओवाळताना डोळ्यावरची वस्त्रांची पट्टी असल्यामुळे त्या त्यागी राजमातेची किती कुचंबणा झाली असेल. वधूवरांनी पितामह भीष्म, महामंत्री विदुर, शकुनीमामा अशा वडीलधाऱ्या मंडळींना वंदन करून राजवाड्यात पदार्पण केलं. युवराज्ञीच्या सखीनंही वाड्यात पाऊल टाकलं. अंगराजांचं एक कुंडल दिसू शकलं, कारण ते आपली मान वळवून युवराज्ञी भानुमतीच्या सखीकडेच पाहत होते. मान वळवल्यामुळे त्यांचं ते कुंडल तिच्या बाजूकडे होतं ते मला काही केल्या दिसू शकत नव्हतं. ते माझ्यासाठी जसं काही अदृश्यच झालं सदैव.